की जय.
जय जय स्वामी जय जय खटकेश्वर बाबा. उभे बुवा आमचे खैराववाले, वा वा वा, आमचे राजपूत बुवा येळगाववाले, 80 वर्ष वय. माय मावल्यावर चला. आता जास्त वेळ घ्यायचा नाही बरं का, या बोलूया. जय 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 जय. जा आता बाकीचे दर्शन घ्या, लगेच प्रसादाला मागे जा, जा प्रसादाला मागे, पटकन दर्शन घ्या आणि प्रसादाला मागे जा. चिखलीचा अतिशय प्रसिद्ध असलेला चॅनल आमचा KK live या ठिकाणी आलेला आहे. खूप खूप आशीर्वाद. व्यासजी आमचे राजेंद्रजी व्यास, सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली यांचा आशीर्वाद. राजेंद्र व्यास, वाघ साहेब आमचे गोपाळराव, हा वा वा गोपाळजी तुम्हाला आशीर्वाद. रामजी गुप्ताजी खूप धन्यवाद. टाळ्या वाजवायला सर्वांनी टाळ्या.
दास बाबाची पालखी आली, शुकदास बाबाची पालखी आली, पालखी आली, पालखी आली, पालखी आली, पालखी आली.
वा वा वा. वा वा, जोरदार टाळ्या वाजवा शाहिरांना.
महिमातो मृगं पाद्योपाद्यं मा समर्पयामि पंचामृतस्नानं पूर्वच मे सुकृता च मे पयश्च मे रसञ्च मे घृतञ्च मे मधुञ्च मे अभिञ्च मे च तेन कृतं पयोदधि घृतञ्च मधुञ्च एकत्रित पंचामृतमया दत्तं ग्रहाण परमेश्वर एकत्रित.
पूजनीय शुकदास महाराज की जय. कर्मयोगी पूजनीय शुकदास महाराज की जय.
आरती करू संतवर्या खटकेश्वर जय गुरुराया. आरती करू संतवर्या खटकेश्वर जय गुरुराया. नीरज ग्राम पुण्यभूमी वसती करे स्वामी. नारायण रूप ब्रह्मी ऐसा नाही अन्य गामी. दयाळू मूर्ती असे गुरुजी, दयाळू मूर्ती असे गुरुजी. पूर्ण ब्रह्म योगी श्याम सुखाचे धाम आले जगजीवताराया. खटकेश्वर जय गुरुराया. आरती करू संतवर्या खटकेश्वर जय गुरुराया. जैसा सूर्य नभी शोभे दिव्य कांती तैसे लाभे. तपासे जाजे उभे पूर्ण ब्रह्म पद्मनाभे. जया मस्तके गौरवर्ण राम सखे गौरवर्णा सिद्धवानि पुनरुपधानि मोक्षस्थानि आले निजदासाया खटकेश्वर जय गुरुराया आरती करू संतवर्या खटकेश्वर जय गुरुराया भक्ता जमति महाद्वारे मूर्ति शोभे त्रिपुरारी नामे गरजत अंबरी हर्षानाद दिव्य स्वरे कैसा दिव्य दिसे सोहळा कैसा दिव्य दिसे सोहळा वाटे स्वर्ग आले सुरवर्ग भक्ती सर्ग करोनी ओवाळीन काया माधवदास तुझ्या पाया आरती करो संतवर्या खटकेश्वर जय गुरुराया आरती करो संतवर्या खटकेश्वर जय गुरुराया। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितो नमामि। मंदारमाला कपालकाय कपालमाला दिगंबराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय। कर्पूर निरंजनी समर्पयामि। घालील लोटांगण वंदीन चरण प्रेमे अलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्रं भजे। हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविर्जानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं। यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतः स्तोवन्ति दिव्यस्तवैरा वेदे साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः। ध्यात्वा।
स्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यशान्तं न विदुः सुरासुरगणा। देवाय तस्मै नमः, देवाय तस्मै नमः, देवाय तस्मै नमः। ॐ सच्चिदानन्दाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि तन्नो सद्गुरुः प्रचोदयात्। मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। समर्थ सद्गुरु श्री खटकेश्वर महाराज की जय। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त। श्री संत शुकदास महाराज की।
कीर्तन केसरी गजानन दादा पवार या ठिकाणी यांचं स्वागत होत आहे.
अप्पाजी इकडे
श्री संत समर्थ खटकेश्वर बाबांचे सन्माननीय संस्थांचे अध्यक्ष आप्पाजी महाराजांचा सत्कार केलेला आहे. सचिव अशोक भाऊ थोराते, कृपया त्यांनी व्यासपीठाकडे सत्कार घेण्यासाठी यायचे. आप्पाजी अशोक भाऊंचा सत्कार करत आहेत. या ठिकाणी भाऊंचं हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे शेळके सर या, शेळके सरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत होत आहे. बाळासाहेब या, या. शिवाजी भाऊ करा सत्कार. तेजराव महाराज या, या बाबा या, या या या. आंबटकर सर, माऊली भाऊजी, हा आंबटकर सर भाऊजी या. आपले कोणी संचालक मंडळी राहिले असतील तर नाव सांगा बरं. हा दयानंद सर, दयानंद दादा, दयानंद दादा चला, कृपया बाबांचा आशीर्वाद घ्या, सत्कार घ्या. माऊली महाराज, माऊली महाराज, चंद्रा महाराज या, या माऊली या. घरात दिवाळी दसरा या ठिकाणी फार मोठ्या उत्साहामध्ये आणि जल्लोषामध्ये या ठिकाणी संतांची मांदियाळी झालेली आहे. शेळके दादा चला, शेळके दादा, डोळस बाबा, शेळके बाबा, डोळस बाबा चला.
संतोषजी गोरे सर.
हा संतोषजी गोरे सर या, गोरे सर. आमच्या निका आपले या ठिकाणी हरिभक्त परायण आमचे निवृत्ती महाराज देवठाणा, त्याचप्रमाणे आमचे चंदूसेठ, आमचे सगळे सौद्याचे सहकारी वारकरी मंडळ. या 4 दिवसामध्ये भव्य दिव्य असा कीर्तन सोहळा या ठिकाणी सन्माननीय अध्यक्षांच्या.
आदेशावरून या ठिकाणी कीर्तन सोहळा. चला, या ठिकाणी आमचे कोल्हारा सिद्धेश्वर संस्थानचे अध्यक्ष साहेबराव पाटील या, निवृत्ती बाबा या, येळगावचे राजपूत बाबा या. या ठिकाणी आमचे kk live या ठिकाणी सुंदर असं चालू आहे. आमचे आहेत आमचे, त्याचप्रमाणे आमचे लाडके सरोज भाऊ आले का भुसारी
कोणी महत्वाचे राहिले?
दादा मगर यांचं स्वागत करीत आहेत. त्याचप्रमाणे अजून कोणी नावं सुद्धा बरं का.
हो, आपल्या शहरामध्ये अतिशय मंगलमय आनंदमय अशा प्रसन्नतेनं स्वामी शुकदास माऊलींचा हा धर्मरथ दरवर्षी आमचे अतिशय प्रिय असलेले सुरेश आप्पा कबुतरे, विशेष म्हणजे आपण जे 7-8 कोटीचं जे समाधी मंदिर बांधले हिवरा आश्रमला, त्याच्यामध्ये 15 ते 20 लाखाची स्वामी शुकदास माऊलींची जी मूर्ती आहे ती आमच्या सुरेश आप्पांनी दान केली. जरा टाळ्या वाजवा त्यांच्याकडे. इकडे अलीकडे जरा सुरेश आप्पा सारखा दानशूर, धर्माचं काम करणारा, त्याचा सत्कार करा. खूप मोठं त्यांनी काम केलं. टाळ्या वाजवा मावशी. धर्माचं काम करणारा अतिशय कुठल्याही वेळेला सुरेश आप्पाला आवाज द्या, धावून येणारा धडाडीचा असा खडकेश्वर बाबाचा शुकदास माऊलीचा खरा भक्त आमचे सुरेश आप्पा कबुतरे, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. दरवर्षी अतिशय खमंग अशा खिचडीचा, कढीचा, महाप्रसादाचा आनंद भाविक भक्तांना देतात आणि कीर्तन सोहळाही फार मोठा असतो. मी सुद्धा त्या कीर्तन सोहळ्यामध्ये कीर्तन केलेलं आहे आणि खूप नामवंत हरिभक्त महाराष्ट्रातले गाजलेले कीर्तनकार इथं कीर्तन करतात. सुरेश आप्पासारखा एक सद्भक्त विवेकानंद आश्रमाच्या सेवा कार्यात सदैव सहभागी हो, हा आशीर्वाद शुकदास माऊलीचा खडकेश्वर बाबाचा. त्यांचा जोरदार टाळ्या वाजवा. बोले खडकेश्वर भगवान की, शुकदास माऊली की. सर्वांना धन्यवाद आणि सर्वांचे आभार. या माता माऊलींना प्रसाद घ्यायचा, राजेश्वरचा सन्मान करा. राहिलेले करा करा बाबा, आपले तुम्ही आमची माणसं या प्रेमाचे माणसं. सुरेश आप्पा दानशूर नाही कुठं कोणी के जरा चांगले मस्त आणि क्लिप घे सुरेश आप्पाबद्दल बोल.
घेतले घेतले घेतले.
चला प्रसाद घ्या.
हा.
हो, आपल्या विनोद खंडारे साहेबांचाही सन्मान करा. विनोद बाबा घ्या, घ्या.
आप्पाजी सारखा देव माणूस नाही. स्वामी शुकदास माऊलीच्या मूर्तीकडे पाहिले की आप्पाजीची आठवण येते. हा, मग या सगळा पुढे. आणि परिवारही एवढा गोड आहे. बाई बाई, टाळ्या वाजवायला आप्पाजीच्या परिवारासाठी. आमच्या ताई, त्यांची मुलं, त्यांच्या सुना, सगळे नातवंड, खूप आनंद. आणि त्यांचं सदैव घर गोकुळासारखं बहरत राहो, आमचा सदैव आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीमागे. जय खटकेश्वर बाबा की जय. वा वा वा, टाळ्या वाजवा एकदा. या, अण्णा या. कोणी राहिला असेल तर या.
हो.
ठीक आहे, फोटो घे चांगली.
हो.
साहेबराव पाटील हे आमचे मस्त माणसं आहेत, कोलानेवाले, सिद्धेश्वर संस्थान. चला, धन्यवाद. ललित महाराज या. सच्चिदानंद सद्गुरू खटकेश्वर बाबा आणि निष्काम कर्मयोगी संत सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली दरवर्षी, म्हणजे अनेक वर्षापासून दरवर्षी या खटकेश्वर बाबांच्या मंदिरामध्ये आमचे परम आदरणीय स्वामी शुकदास माऊलींची ज्यांच्यावर विशेष कृपा आहे आणि खटकेश्वर बाबांचा आशीर्वाद आहे, असे आमचे आदरणीय सुरेश आप्पा कबुतरे, एक अतिशय दानशूर व्यक्तिमत्व, अतिशय गोड व्यक्तिमत्व, सगळ्या भाविक भक्तांकरिता महाप्रसाद, त्यानंतर अतिशय सुंदर अशा प्रकारे सर्वांचं नियोजन, व्यवस्थापन या ठिकाणी सगळी या चिखली नगरीमध्ये या खटकेश्वर बाबा संस्थानच्या माध्यमातून खूप चांगले सामाजिक काम आमचे आप्पाजी करतात. आणि आमच्या सगळ्या विवेकानंद आश्रम परिवार असेल, शुकदास माऊलींचा जेवढा भक्त परिवार आहे, या भक्त परिवारांची सेवा आणि विशेष म्हणजे जे भव्यदिव्य स्वामी शुकदास माऊलींचं समाधी मंदिर झालेलं आहे, संजीवन समाधी मंदिर, त्या समाधी मंदिरामध्ये स्वामी शुकदास माऊलींची जी मूर्ती आहे, लाखो रुपयाची मूर्ती जी आहे, ती मूर्ती आमच्या सुरेश आप्पा यांनी त्या ठिकाणी दान केलेली आहे. याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा आप्पाजींकरता. आणि अतिशय दानशूर, अन्नदान असेल, ज्ञानदान असेल, आता या ठिकाणी खूप मोठा अखंड ज्ञानयज्ञ संपन्न होतोय, सप्ताह फार मोठा, 23 ते 26. महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार, मी सुद्धा या सप्ताहामध्ये हरिकीर्तन केलेलं आहे. या ठिकाणी अनेक दिग्गज या ठिकाणी येतात आणि आमच्या सुरेश आप्पाला आशीर्वाद देतात. त्यांचा परिवार अतिशय गोड आहे, त्यांचे नातवंड, त्यांचे मुलं, अमोल सुद्धा राजकीय क्षेत्रामध्ये आता पुढे जातोय, त्यालाही आशीर्वाद आहे, तो सदैव यशस्वी होणार आहे. आणि सगळे जे बघा आता हे सगळे जे काही आप्पाजींचे मित्रमंडळी आहे, आप्पाजींवर प्रेम करणारा हा वर्ग आहे, आमचे साहेबराव पाटील असतील, आमचे कुटेबो असतील, आमचे विजूभाऊ असतील, व्यासजी आहेत, आमचे दादा आहेत ते पलीकडचे सतीशजी भाऊ, हा? गोपालजी, हा, सगळे सगळे गुप्ताजी वगैरे. हे बघा ना, अगदी प्रेमळ सगळी माणसं या ठिकाणी खूप सेवा करतात. आणि आप्पाजीचं काम म्हणजे सर्वांशी मिळून मिसळून आहे. KK लाईव्हच्या माध्यमातून आपण सर्वजण भाविक भक्त हो या दानशूर गोड माणसाच्या सेवा कार्यामध्ये सहभागी व्हा. खटकेश्वर बाबाच्या मंदिरात या. शुकदास माऊलींचे आशीर्वाद आहेत आणि आपल्या सर्वांना पुन्हा पुन्हा आशीर्वाद, सुरेश आप्पांना आशीर्वाद देऊन त्यांची भरभराट हो. एकदा टाळ्या वाजून आपण सर्वांनी जयघोष करा. खटकेश्वर बाबा, स्वामी शुकदास माऊली की. सर्वांना धन्यवाद. ज्ञानेश्वर महाराज की.